Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Madhu. कितवीला आहेस तू?
पाचवी.
वा, आता किती वर्षाची झाली?
बारा.
एवढी नाही ग राणी.
पहिले अकरा होते, आता बारा.
हो का? तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तू काय संकल्प करणार आहे? वाढदिवसाच्या दिवशी काय संकल्प केला? वाढदिवसाच्या दिवशी संकल्प करायचा असतो, बरोबर की नाही? की आजपासून मी रोज सकाळी लवकर उठेन. नंतर रोज किती पानं वाच वाच वाचन करणार आहे?
आम्ही दोन पेज.
दोन. मग आता एक पेज वाढवशील का अजून? हां. नंतर रोज पाढे शुद्धलेखन लिहायचं आणि रोज दहा तरी स्पेलिंग पाठ करायचे. हे हळूहळू मग आपलं हे गाठोडं सगळं वाढत जातं आणि मग आपण एकदम मोठं झाल्यावर हे सगळं आपल्याला आठवतं, बरोबर की नाही? चला, पुन्हा मधुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बोल.
टीचर, तुम्ही मला सांगण्यासाठी thank you.
ओ अरे वा, हुशार आहे ग तू, नक्की वकील होणार आहेस. <laughs> चलो, सगळ्या वर्गांमध्ये वाटले तू सगळ्या शाळेतल्या मुलांना. वा, कमाल आहे. आता ना कोणाला शेक हँड वगैरे करायचा नाही. जेव्हापासून कोरोना येऊन गेला तेव्हापासून कोणालाही शेक हँड करायचं नाही, कळलं ना? अजून कुठले कुठले व्हायरस येत राहतात, तर असं स्पर्श होऊच द्यायचा नाही. Thank you बेटा.
टीचर, मार्च मध्ये ना माझ्या वाढदिवसात येतो
हो का?
सात मार्च आणि गोदरा पण त्याच.
अच्छा अच्छा.
मला टीचर तेरा जून. तुला तर चांगलं.